मानांच्या पालख्या नियोजनासाठी 21 अधिकाऱ्यांच्या नेमणुका करण्यात आल्या आहेत.
सोलापूर जिल्ह्यात विविध मार्गांवरील 10 प्रमुख पालखी मार्गांवरील संतांचे पालखी सोहळे व भाविक येतात. या पालखी मार्गांवर भाविकांना देण्यात येणाऱ्या सुविधांसाठी जिल्हा परिषदेने 21 जिल्हा स्तरावरील अधिकारी, विभाग प्रमुख व गटविकास अधिकारी यांची पालक अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिली. पालखीसोबत येत असलेल्या 12 ते 15 लाख भाविकांना वेळेत सेवा सुविधा देण्यासाठी जिल्हा परिषदेचे प्रशासन प्रयत्न करीत आहे. पालखी तळ विसावा यासाठी जास्तीच्या सोयी सुविधा देण्याचा प्रयत्न होत आहे. वीज, पाणी, राहण्याची सोय, शौचालय, बाथरूम, जर्मन हँगरचे मंडप उभारणी, दिवाबत्ती, स्नानगृह, हिरकणी कक्ष, अंतर्गत रस्ते यांसह विविध सेवा सुविधा निर्माण करण्यात आल्या असून ही सर्व कामे शेवटच्या टप्प्यात आहेत. निवास व्यवस्था, हिरकणी कक्ष, स्नानगृह, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, आरोग्य सेवा याबरोबरच मदत केंद्र उभारण्यात आली आहेत. दररोज नोडल अधिकाऱ्यांकडून आढावा घेण्यात येत आहे. वारीपूर्वीच ग्रामपंचायतींना निधी देण्यात आला असून कोणतीही गैरसोय होणार नाही याची दक्षता जिल्हा परिषदेची यंत्रणा घेत असल्याचे कुलदीप जंगम यांनी सांगितले.